नमस्कार मित्रांनो, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही आठ फेब्रुवारीला होणार आहे. ह्याच्यामध्ये बघा पेपर एक साठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांनी समजा भाषा एक ही मराठी निवडली आहे त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही उत्तर आहेत बघा, हे तुम्हाला मी उत्तरं सांगतो. आता बघा पहिलं जे काही पहिले पेज आपण पाहू बघा, एक्क्याण्णव ते किती एक्क्याण्णव ते बघा एकशे वीस पर्यंत ह्याचे प्रश्न असतात. तर आता बघा जे, जे काही बघा पहिला जे काही प्रश्न आहे बघा, आता हे तुम्हाला पहिला काय दिला आहे, पॅराग्राफ दिला आहे, बरोबर आहे का? आता हे एवढा मोठा पॅराग्राफ मी वाचत नाही आहे, त्याच्यामध्ये जे काही उत्तर आहेत बघा ते उत्तर मी तुम्हाला सांगतो. मग आता जे काही पहिला प्रश्न आहे बघा, पहिला प्रश्न कोणता आहे बघा, भाषा सर्जन सर्जनशीलतेचा क्षण पकडण्यासाठी कलावंतांनी कोणत्या गोष्टीची तमा बाळगली नाही? आता ह्याचं जे काही उत्तर बघा, ह्याचं उत्तर कोणतं आहे बघा, पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक भौतिक सुख हे याचं उत्तर आहे. आता बघा प्रश्न क्रमांक दोन म्हणजेच ब्याण्णवा, वरील उतार्यात लेखकाने प्रामुख्याने कोणाचे वैशिष्ट्य अधोरेखित केले आहे? आता ह्याचं जे काही उत्तर आहे बघा, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन काय बघा, सर्जनशील कलावंताचे योगदान हे याचं उत्तर आहे. आता बघा प्रश्न त्र्याण्णवा, आनंद कीर्ती, आनंद कीर्ती व्यथा सौंदर्य हे शब्द कशाचे उदाहरण आहे? आता ह्याचं जे काही उत्तर आहे बघा त्र्याण्णवचं, त्र्याण्णवचं उत्तर काय बघा, हे सगळे काय आहेत तर विशेष नाम आहेत, हे सगळे काय आहेत विशेष नाम. नंतर बघा प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णवा, व्यापक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुचवा. याचं काय बघा, व्यापक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुचवा. मग ह्याचं जे काही उत्तर आहे बघा, ह्याचं उत्तर काय असणार आहे बघा, पर्याय क्रमांक दोन संकुचित. काय असणार आहे बघा ह्याचं उत्तर संकुचित, बरोबर आहे का? आता बघा प्रश्न प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, समाजाकडून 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 कलावंतांना कलावंतांना प्रसंगी कोण कोणत्या प्रकाराचा प्रतिसाद मिळाला? ह्याचं जे काही उत्तर आहे बघा, पर्याय म्हणजे ह्याचं जे काही प्रश्न क्रमांक बघा पंच्याण्णव, ह्याचं जे काही उत्तर आहे बघा, ह्याचं उत्तर काय असणार आहे बघा, <clears throat> पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार अतोनात स्तुती तर कधी खरपूस समाचार, म्हणजेच अतोनात स्तुती तर कधी खरपूस समाचार हे याचं उत्तर असणार आहे बघा. आता बघा प्रश्न क्रमांक शहाण्णवा, लेखकाच्या मते समाजाचे राहणीमान कशामुळे सुसंस्कारित सुसंस्कारित झाले? ह्याचं जे काही उत्तर आहे बघा शहाण्णवचं, शहाण्णवचं उत्तर पर्याय क्रमांक दोन कसं कलावंत, काय असणार आहे बघा कलावंत. नंतर बघा प्रश्न क्रमांक सत्त्याण्णवा, मानवी इतिहास पुढे नेण्यासाठी कलावंतांनी काय केले पाहिजे? मानवी इतिहास पुढे नेण्यासाठी कलावंतांनी काय केले पाहिजे? ह्याचं जे उत्तर आहे बघा सत्त्याण्णवचं पर्याय क्रमांक दोन, आज रामावर कलाकृती सादर केल्या, आज रामावर कलाकृती सादर केल्या हे याचं उत्तर असणार आहे बघा. नंतर बघा प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णवा, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव काय आहे बघा, संवादाची भाषा निर्माण होण्यापूर्वी कोणत्या माध्यमातून माणसा माणसात संवाद निर्माण होत असे? म्हणजे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव काय आहे बघा, संवादाची भाषा निर्माण होण्यापूर्वी कोणत्या माध्यमातून माणसा माणसात संवाद निर्माण होत असे? आता अठ्ठ्याण्णवचं जे काही उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक काय असणार आहे बघा, विविध कला, विविध कला हे याचं उत्तर असणार आहे. नंतर बघा प्रश्न क्रमांक नव्याण्णवा, असू सने या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय निवडा. म्हणजे असू असू सने या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय निवडा. आता नव्याण्णवचं जे काही उत्तर आहे बघा, नव्याण्णवचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन, तीव्र इच्छाशक्ती. काय असणार उत्तर? तीव्र इच्छाशक्ती. नंतर बघा पर्याय क्रमांक आता बघा शंभरवा प्रश्न. शंभरवा प्रश्न हे कवितेचे आहेत बघा. शंभर पासून ते एकशे पाच पाच पर्यंत हे जे काही प्रश्न आहेत बघा, हे कसे आहेत? कवितेचे. आता ही कविता देखील बघा मी बघा कविता तुम्हाला वाचून दाखवतो. माणूस माणूस मतलबी रे माणसा, तुले फार हाव तुझी हाके केला अशा, माणसा माणसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर, भरला डाडोरा भुली भुली सनी जातो सूद, खाई सनी चारा गाय म्हसे देते दूध, मत मतलबासाठी मान माणसू डोलेय, इमानाच्या कुत्रा कुत्रा इमानाचा कुत्रा शेपूट हलेय, माणसा माणसा कधी होशीन माणूस, लोभासाठी झाला माणसा रे कानूस. अशी एक कविता आहे बघा. आता ह्याचं जे काही उत्तर आहे बघा, तुम्हाला ते उत्तर सांगतो बघा. आता शंभरवा प्रश्न आहे, हाव शब्दाचा समानार्थी आशय कोणता? हाव शब्दाचा समानार्थी आशय कोणता? तर ह्याचं उत्तर आहे बघा लोभ. काय उत्तर आहे बघा ह्याचं? लोभ. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे एकवा, कवितेच्या मते आपला मतलब साध्य करण्यासाठी माणूस काय करतो? आता कवितेच्या मते आपला मतलब साध्य करण्यासाठी माणूस काय करतो? आता एकशे एकचं जे उत्तर आहे बघा ते काय? पर्याय क्रमांक दोन, हावरटपणा. पर्याय क्रमांक दोन, हावरटपणा. आता बघा नंतर एकशे दोन, एकशे दोन बघा, माणसाकडून कोणती माणसाकडून माणसाकडून कोणती साधी अपेक्षा कवयित्रीने व्यक्त केली आहे? म्हणजे एकशे दोनचं उत्तर जे आहे बघा, एकशे दोनचं उत्तर आहे बघा चार, पर्याय क्रमांक चार, माणसासारखे वागण्याची. काय हो म्हणजे माणसाकडून कोणती साधी अपेक्षा कवयित्रीने केली? तर माणसासारखे वागण्याची. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे तीन, प्रश्न क्रमांक एकशे तीन बघा, मा माणसापेक्षा कोण अधिक चांगलं असं कवयित्रीला वाटतं? म्हणजे माणसापेक्षा कोण चांगलं असं कवयित्रीला वाटतं? तर बघा ह्याचं जे काही एकशे तीनचं जे काही उत्तर आहे बघा ते पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, गोट्यातलं जनावर. कोण चांगलं वाटतं? तर गोट्यातलं जनावर. नंतर बघा एकशे चारचं एकशे चार या प्रश्नाचं उत्तर बघा, माणसाची कोणती कृती कवयित्रीला चांगली नाही असे वाटते? म्हणजे एकशे चारचं उत्तर काय आहे बघा, एकशे चारचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, कोणती कृती? तर नियत. नियत ही माणसाची चांगली वाटत नाही. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे पाच, एकशे पाचचं बघा, सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. एकशे पाचचं उत्तर आहे बघा एक, इमान, बरोबर आहे का? नंतर बघा एकशे सहाचं, एकशे सहा, आता एकशे सहा ते एकशे वीस पर्यंत बघा जे काही आपल्या शिक्षणशास्त्राचे प्रश्न आहेत बघा. आता ह्याच्यामधला बघा व्याकरण शिकण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत परिणामकारक ठरेल? म्हणजे एकशे सहाचं उत्तर बघा, एकशे सहाचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. आता पर्याय क्रमांक चार काय आहे बघा, पर्याय क्रमांक चार उत्तर आहे बघा, संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमांचा उलगडा करून दाखवणे हे उत्तर आहे बघा. नंतर बघा एकशे सात पर्याय प्रश्न क्रमांक एकशे सातचं उत्तर बघा, सामाजिक आदान प्रदान या कल्पनेचा संबंध कोणाशी आहे? म्हणजे एकशे सातचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, कोणाचा? वायगोत्स्की, बरोबर का? वायगोत्स्की याचं उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे आठ, प्रश्न क्रमांक एकशे आठ, भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप ठरते? भाषा आत्मसात भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब बघा, भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप ठरते? याचं उत्तर जे आहे बघा, भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप ठरते, याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार ह्याचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक चार, इतर मुलांसोबत खेळणे, इतर मुलांसोबत खेळणे म्हणजेच एकशे आठचं उत्तर काय असणार बघा, पर्याय क्रमांक चार, इतर मुलांसोबत खेळणे. नंतर बघा एकशे नऊचं उत्तर, पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मुलं नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मुलं नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? याचं जे काही उत्तर आहे बघा एकशे नऊचं, एकशे नऊचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, सोबतच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे, सोबतच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे हे याचं उत्तर असणार आहे बघा. नंतर बघा एकशे दहावा प्रश्न, संहिता वाचनाच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? म्हणजे संहिता वाचनाच्या बाबतीत बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? असं जे काही उत्तर आहे बघा एकशे दहाचं पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन म्हणजेच काय बघा संहितेचा अर्थ लावणे. काय उत्तर आहे बघा, संहितेचा अर्थ लावणे. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे अकरा, एकशे अकरा बघा, एकशे अकरावा प्रश्न काय बघा, पुढीलपैकी कोणते भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? पुढीलपैकी कोणते भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? याचं जे काही उत्तर आहे बघा एकशे अकराचं पर्याय क्रमांक दोन, प्रयत्नपूर्वक विचार मांडणे, प्रयत्नपूर्वक विचार मांडणे याचं हे उत्तर आहे बघा. नंतर बघा एकशे बारा, ध्वनिशास्त्रीय ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? याचं जे काही उत्तर आहे बघा एकशे बाराचं पर्याय क्रमांक तीन, वाचन क्षमता. काय बघा वाचन क्षमता. नंतर बघा एकशे तेरावा प्रश्न, नाओम चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणती गोष्ट मुलामध्ये जन्मतः असते? नाओम चॉम्स चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणती गोष्ट मुलांच्या मुलामध्ये जन्मतः असते? याचं जे काही उत्तर आहे बघा एकशे तेराचं, एकशे तेराचं जे काही उत्तर आहे बघा काय असणार आहे, पर्याय क्रमांक एक, आत्मसात करणे, आत्मसात करणे. याचं काय उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक एक, आत्मसात करणे.
नंतर बघा एकशे चौदावा प्रश्न, एकशे चौदावा प्रश्न काय आहे बघा, भाषिक कौशल्य कशा प्रकारे शिकवले जा शिकवले गेले पाहिजे, म्हणजे भाषिक कौशल्य कशा प्रकारे शिकवले गेले पाहिजे, असं जे काही उत्तर आहे बघा एकशे चौदाचं, एकशे चौदाचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, समग्रपणे शिकवून. कसं केलं पाहिजे तर समग्रपणे शिकवून. नंतर बघा एकशे पंधरा, एकशे पंधरा काय बघा, शिक्षिका मुलांना चित्र काढणे आणि रंग भरण्यास प्रवृत्त करते, यातून ती काय साध्य करू इच्छिते. एकशे पंधराचं उत्तर बघा, एकशे पंधराचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, क्रियात्मक क्षमता म्हणजे मोटार स्किल विकसित करणे, क्रियात्मक क्षमता म्हणजे मोटार स्किल, मोटार स्किल विकसित करणे हे उत्तर आहे बघाचं. नंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे सोळावा, मौखिक भाषा मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो? म्हणजेच मौखिक भाषा भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो? असं जे काही उत्तर आहे बघा एकशे सोळाचं, एकशे सोळाचा पर्याय क्रमांक दोन, भूमिका अभिनय, भूमिका अभिनय हा हा सराव मदतरूप ठरतो. आता बघा एकशे सतराचं एकशे सतरावा प्रश्न बघा, इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनांची योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते, असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? म्हणजे इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनांची योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते, असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? आता एकशे सतराचं उत्तर बघा, एक प्रश्न क्रमांक एकशे सतरा म्हणजे प्रश्न क्रमांक एकशे सतराचं जे काही उत्तर आहे बघा, जे काही उत्तर आहे बघा काय असणार पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. नंतर बघा एकशे अठरा, एकशे अठरा काय बघा, इयत्ता दुसरीची शिक्षिका वर्गात वेगवेगळ्या वस्तूवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिकटवते, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा सहसंबंध जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडते? म्हणजे इयत्ता दुसरीची शिक्षिका काय करते बघा, वर्गात वेगवेगळ्या वस्तूवर त्यांचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिकटवते आणि त्यामुळे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा सहसंबंध जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडते? तर बघा एकशे अठराचं जे काही उत्तर आहे बघा, एकशे अठराचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणजेच काय शब्दसंग्रह, शब्दसंग्रह. नंतर बघा एकशे एकोणीसवा प्रश्न, एकशे एकोणीसवा प्रश्न बघा, मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धती कमी महत्त्वाची आहे? मुलांच्या मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धती कमी महत्त्वाची आहे? असं जे काही उत्तर आहे बघा, ह्याचं उत्तर काय बघा एकशे एकोणीसचं पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार, लेखन सराव. काय महत्त्वाचा आहे तर लेखन सराव.
नंतर बघा एकशे वीसवा प्रश्न, हा शेवटचा प्रश्न आहे बघा. विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे अधिक मदतरूप ठरेल? विद्यार्थ्यांची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रश्न विचारणे अधिक मदतरूप ठरेल? एकशे वीसचं जे काही उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, म्हणजे आपला आईसोबतचा एखादा संवाद लिहा. बरोबर आहे का? आपला आईसोबतचा एखादा संवाद लिहा. हे असे बघा मराठीचे प्रश्न होते बघा आणि हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, हे तुम्ही एकदा पाहून घ्या. धन्यवाद.